रामकृष्ण हरी. मी tanishka shinde तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की आपल्याला यशाकडे वाटचाल करायची आणि अपयशातून मुक्त व्हायचे तर नक्की काय करायचं, यासाठीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एका छोट्या छोट्या मुद्द्यांमार्फत यशाकडे वाटचाल कशी करायची हा विषय स्पष्ट करणार आहे. बरोबर? मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये मी जर तरच्या गुंतागुंतीतून मार्ग कसा काढायचा, स्वतःला मुक्त कसं करून घ्यायचं आणि यशाकडे वाटचाल कशी करायची आणि अपयशातून मुक्त कसं व्हायचं हे सांगितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्वाचा मुद्दा घेतलेला आहे, जो माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पाहायला गेलं तर हा माणसाचा शत्रू पण आहे आणि मित्र पण आहे. तुमच्या मनात प्रश्न पडला असेल आता नक्की कोणता मुद्दा बरं आज हिने घेतलाय. मुद्दा असा आहे, माणसाच्या आयुष्यातील सवयी. काही सवयी चांगल्या असतात, काही सवयी वाईट असतात. काही सवयी आपल्याला यशाकडे नेऊन सोडतात आणि काही सवयी आपल्याला अपयशाकडे घेऊन येतात. बरोबर? आपण धरून चालूयात माणसाच्या आयुष्यात 50 सवयी आहेत, त्यातल्या 40 चांगल्या आहेत आणि 10 वाईट आहेत. बरोबर? मग त्या 40 सवयी ओढून ताणून माणसाला यशाच्या शेवटच्या पायरीपर्यंत नेऊन सोडतात. एक पायरी चढली की यश. पण ह्या ज्या 10 सवयी आहेत ना, त्या शेवटच्या पायरीकडून ओढून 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 अपयशाकडे आणून सोडतात. बरोबर? त्याचं कारण काय माहितीये? निगेटिव्ह गोष्टी कायम थोड्याशा पॉवरफुल असतात असं म्हटलं जातं. बरोबर की नाही? त्यातलाच एक थोडासा भाग म्हणायला काही हरकत नाही. बरोबर? माझ्या मते माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात वाईट 3 सवयी कोणत्या? तर पहिली सवय म्हणजे माणसाचा आळस. जगात प्रत्येक व्यक्तीला आळस आहे. मलाही आळस आहे, तुम्हालाही आळस आहे, प्रत्येकाला आळस आहे. जो माणूस सक्सेस होतो त्याला आळस नाहीये का? पण तो माणूस त्याचा आळशीपणा झटकून तो मूव्ह ऑन व्हायला शिकतो. आणि जे लोक सक्सेस होत नाहीत ते लोक त्यांचा आळशीपणा स्वतःला कवटाळून धरतात आणि यामुळं तो माणूस कधीच सक्सेस होऊ शकत नाही. म्हणून सगळ्यात महत्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यातला आळशीपणा बाजूला टाकायला शिका आणि मूव्ह ऑन व्हायला शिका. रोज लवकर उठायला कोणाला आवडतं? नाही ना आवडत. आळशीपणा आहे ना, आपल्याला आवडत नाही की आळस येतो, लवकर उठलं की नको वाटतं. पण जे लोक सक्सेस होतात ना, ते लोक त्यांचा आळशीपणा झटकून लवकर उठून त्यांच्या कामाला सुरुवात करतात, मूव्ह ऑन होतात. आणि जे लोक सक्सेस होत नाहीत ते लोक तसेच आळशीपणे टाइमपास करत राहतात. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ठरलेला वेळ ठरलेल्या गोष्टी कधीही करायच्या नाहीत. ह्या का होत नाहीत बरं? तुमच्यातला आळशीपणा. ज्यावेळेस आपण ठरलेल्या गोष्टी ठरलेल्या वेळेत करतो ना, त्यावेळेस आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो, एक आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपण यशाकडे वाटचाल करायला सुरुवात करतो. पण आपल्याला ठरलेल्या वेळेत ठरलेली कामच करायला जमत नाही, त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण पहिलंच आहे, ते म्हणजे आळशीपणा. त्याच्यामुळे तुमच्यातला आळशीपणा सोडून टाका आणि ठरलेल्या वेळेत ठरलेल्या गोष्टी पूर्ण करायला शिका. एक रोजनिशी माणूस कसा लिहितो तसं रोज लिहून ठेवायचं की मला आज हे काम करायचं आणि हे झाल्याशिवाय मी झोपू शकत नाही.
थोड्या काळापुरता ठीक आहे ना आळस, पण तो झटकून पुढे पण जाता आलं पाहिजे, पण ते आपल्याला जमत नाही. तिसरी माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात वाईट सवय म्हणजे ओव्हर थिंकिंग, अतिविचार. ज्यावेळेस माणूस अतिविचार करतो ना त्यावेळेस समोरचं काम पण करत नाही आणि ते काम कसं करावं यासाठी विचार पण करत नाही, आणि केला तर तो इतका करतो की ते समोरचं कामच होत नाही. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यातला अतिविचार करण्याची जी टेंडन्सी आहे ना ती चेंज झाली पाहिजे आणि अतिविचार करायचा नाही. कुठलीही गोष्ट विचार करता करायची नाही, पण एवढा पण त्याचा विचार करायचा नाही की त्याच्यातल्या निगेटिव्ह गोष्टी आपल्याला जास्त दिसतील, बरोबर? आणि कुठल्याही गोष्टींमधला निगेटिव्हपणा पाहायचा नाही, त्याच्यातून पॉझिटिव्ह काय होईल, वाईटातल्या वाईट गोष्टीतून चांगलं काय घेता येईल हे पाहायला शिकायचं. मग माणसाच्या आयुष्यातल्या ह्या तीन सवयी जर बदलल्या ना तर कोणीच अपयशातून मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक माणूस सक्सेसकडे वाटचाल करेल, प्रत्येक माणूस यशाकडे वाटचाल करेल. मग तुमच्यातला तुम्ही आळशीपणा पहिल्यांदा दूर करण्याचा प्रयत्न करा. ठरलेल्या दिवशी ठरलेला वेळ, ठरलेलं काम पूर्ण करायला शिका. किती वेळ कामाला द्यायचा आहे हे ठरवायला शिका आणि अतिविचार करणं बंद करा. ज्यावेळेस तुम्ही हे सगळं बंद कराल ना त्यावेळेस छोटे छोटे चेंजेस होतील आणि तुम्ही हळूहळू यशाकडे वाटचाल करायला सुरुवात कराल. एक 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 पायरी वरती चढाल आणि एक दिवस तुमचा हात कोणीही धरू शकणार नाही एवढ्या उंचीवरती तुम्ही जाऊन पोहोचाल. त्याच्यामुळं तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या सवयी तर तशाच राहू द्या आणि ज्या सवयी वाईट आहेत त्यांना बदलून हळूहळू चांगल्या सवयींमध्ये कन्वर्ट होण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramkrishna Hari.